केंद्रामध्ये नरेंद्रजी, राज्यामध्ये देवेंद्रजी, डबल इंजिनचं सरकार, ट्रिपल इंजिनचं सरकार करण्यासाठी येणाऱ्या 2026च्या मुंबई महानगरपालिकामध्ये आपला मुंबई महानगरपालिकाचा जाहीरनामा भारतीय जनता पार्टीचा जो असणार आहे, ह्या जाहीरनाम्यासाठी 1,82,000 आज मुंबई महानगरपालिकाच्या बाबतीत लोकांनी सुझाव दिलेले आहेत. त्याच्यावरती आमचं आता मुंबईचे अध्यक्ष आमदार अमित साटम आणि ह्यांच्या माध्यमातून ह्या सुझावावरती चर्चा करण्याचं चालू आहे. त्याचप्रमाणे दहिसर विधानसभेमधील सर्व ज्या नागरिक आहेत, डॉक्टर आहेत, वकील आहेत, NGO आहेत, त्याचबरोबर CA आहेत, आम गृहिणी आहे, ह्यांना आपली येणारी मुंबई महानगरपालिका कशी असायला पाहिजे, मुंबई महानगरपालिकेने आपले नियमावली आहे त्याच्यात काय बदल करायला पाहिजे, जनतेच्या हिताच्या दृष्टीने, आरोग्याच्या दृष्टीने, जनतेच्या स्वच्छतेच्या दृष्टीने अनेक प्रश्नांचे आज इथे आम्हाला सजेशन आलेले आहे. ह्याचा नक्कीच आम्ही मुंबई महानगरपालिकेच्या मॅनिफेस्टो